नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. नमस्कार मंडळी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती मिळावी यासाठी तर्पण आणि पिंडदान करणे महत्त्वाचे आहे. या दिवशी नदीत स्नान करणे, अन्नदान, वस्त्रदान आणि दीपमान करणे शुभ मानले जाते. 2025 मध्ये कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. पितरांसाठी सेवा आणि विधी, तर्पण आणि पिंडदान. पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तर्पण आणि पिंडदान केले जाते. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि अन्य वस्तूंचे दान करणे पुण्यदायी ठरते. हे दान महादान म्हणून ओळखले जाते. दिवा लावणे, दीपदान हे देखील शुभ मानले जाते आणि या दिवशी ते केले जाते. तसेच इतर महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात, जसे की लक्ष्मी आणि गणेशाची पूजा केली जाते. या तिथीला दीपावली हा सण साजरा केला जातो. तसेच येत्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगळं वेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा संपूर्णच महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते आणि म्हणून या अमावस्येला सुद्धा एक विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आणि श्री गणेशांची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास विशेष फलदायी मानले जातात. अशा या कार्तिक अमावस्येला प्रारंभ हा बुधवारी सकाळी 9:43 होत आहे आणि या अमावस्येची समाप्ती 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी 12:16 होत आहे. आणि म्हणून उदयतिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या 20 नोव्हेंबरला म्हणजे गुरुवारी साजरी करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला हे असे वेगळे महत्त्व दिले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यानंतर त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन इतरांचा आशीर्वाद मिळतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय एक प्रभावी असा उपाय पाहणार आहोत.
त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरातील इडा, नजर, बाधा, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहावं. अमावस्या म्हटलं की बरेच लोक खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नाही. या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा जास्त असतो, म्हणून आपल्याला हा जो दिवस आहे तर तो हा दिवस वाईट असतो. परंतु खरं तर या दिवशी आपण आपल्या घरात असणारी नकारात्मक इडा, नजर, बाधा, दारिद्र्य, पितृदोष कमी करण्यासाठी काही उपाय जर केले तर हे खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतं. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर करण्यासाठी करायचा आहे. आता पितृदोष म्हणजे नक्की काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले गेले नाही किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि पितृदोष हा फक्त एका पिढीचा लागत नाही, तर आपल्या 3 पिढ्यांचा किंवा 7 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. पितृदोष हा पिढ्यानपिढ्या चालू असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये अनेक संकटे, अडीअडचणी येत असतात. जसे की बघा, अनेक उपाय करूनही एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती होत नाही किंवा जन्माला आलेली मुलं मंद, अपंग वगैरे असतात, नाहीतर मुलं जन्माला येताच ती अकाली मरण पावतात. घरात किंवा कुटुंबात एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो किंवा अपघात होतो किंवा कुटुंबात लहान लहान गोष्टींवरून वाद होतात. व्यसन किंवा चुकीच्या गोष्टींची, चुकीच्या माणसांची संगत लागते. तसेच पितृदोषामुळे व्यवसाय आणि नोकरीमध्ये सुद्धा आपले नुकसान होते. उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही. तसेच घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या वाईट गोष्टीवरून सतत वादविवाद, कलह होणं, त्याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. तसेच घरामध्ये सतत आजारपण असणे, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जाणे, तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुली मुलं भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नाही किंवा विवाहयोग जुळून आला तरीही लग्नानंतर घटस्फोटापर्यंत गोष्टी जाऊन पोहोचतात. याला सुद्धा पितृदोष हा कारणीभूत असू शकतो. आणि जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या अडचणी येत असतील आणि या अडचणीतून तुम्हाला मार्ग हवा असेल तर या कार्तिक अमावस्येला हा उपाय तुम्ही नक्की करून पाहावा. आता 2 दिवस ही अमावस्या असणार आहे, यामुळे हा उपाय देखील तुम्ही 2 दिवसामध्ये कधीही करू शकता.
जसे की 19 नोव्हेंबर बुधवार आहे. बुधवारी या अमावस्येच्या प्रारंभी सकाळी होणार आहे. यामुळे हा उपाय तुम्ही बुधवारच्या रात्री सुद्धा करू शकता. बुधवारी तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी रात्री हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरातील सर्व सदस्यांचं जेवण होईल आणि जेव्हा सगळे झोपायला जातील तर त्या अगोदर तुम्हाला 10-15 मिनिटे हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना तांदूळ हा आपल्याला धुवून घ्यायचा नाही. यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल, तूप, मीठ हे टाकायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात शिळा भात असेल किंवा जेवणामध्ये उरलेला भात असेल तर तो तुम्ही चुकूनही वापरू नका. एक चांगला आपल्याला वाटीभर भात हा शिजवायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका पत्रावळीवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे एखादं द्रोण असेल किंवा द्रोणमध्ये सुद्धा तुम्ही हा भात ठेवू शकता किंवा भातावरून आपल्याला 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे आणि त्यावरती थोडे काळे तीळ आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर हा दही भात घेऊन आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कोणतीही आहे हे तुम्हाला पाहायचं आहे आणि एक ग्लास भरून पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला हा वाटीभर दही भात आणि एक ग्लास भरून पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचे नावं तुम्हाला माहीत असतील त्यांची नावं घ्यायची आहेत. पितरांचं नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तुमचं काही चुकलं माकलं असेल तर तुम्ही क्षमा याचना करायची आहे. यापुढे तुम्ही तुमची सेवा करू, आम्ही तुम्हाला विसरणार नाही अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या दक्षिण दिशेला पितरांचे नामस्मरण करून दर्शन करायचं आहे आणि यानंतर हा भात तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला तो टच करायचा आहे. टच केल्यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील तर वाईट सवयी, व्यसन व्यसनी गेलेली मुलं, लग्न, विवाह योग त्यांचा जुळून येत नसेल किंवा घरातल्या पतीची प्रगती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे. घरात कुणी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला हे वरपासून ते खालपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा दहीभात आपल्याला आपल्या घरात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. रात्रीच्या वेळी आंघोळीचं बाथरूम कोणीही वापरत नाही, तर जिथे कुठे जागा असेल तिथे हा आपल्याला दहीभात रात्रभर आपल्या घरात ठेवायचा आहे. जर तुमचं आंघोळीचं बाथरूम आणि टॉयलेट हे एकत्र असेल तर खिडकीमध्ये किंवा एखादं भांडं तुम्ही पालथं घालून त्यावरती हा दहीभात ठेवू शकता. रात्रभर हा दहीभात तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातल्या एखाद्या सदस्याने लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तो दहीभात आणि ते पाणी घ्यायचं आहे. तर हे घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला बाहेर फेकायचं आहे आणि तो दहीभात हा तुमच्या घराच्या अंगणात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. तिथे येणारे कुत्रे किंवा कावळे, पक्षी येऊन तो दहीभात खाऊन जातील. यानंतर तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि आंघोळ करून जी काही तुमची कामे असतील तर ती तुम्हाला करायची आहेत. उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. घरातील जो पण व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने हा उपाय करताना कुणाशीही बोलायचं नाही. जेव्हा दहीभात हा तुमच्या दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर ठेवणार आहात त्यावेळी सुद्धा कुणाशीही बोलायचं नाही, मागे फिरून पाहायचं नाही. सरळ तुम्हाला घरी येऊन आंघोळीला जायचं आहे. तर हा असा एक छोटासा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष हा तुमचा नष्ट होऊन तुमच्यावरती पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. घरातील सर्व अडचणी, दोष, इडापिडा, नजरबाधा ही कायमची दूर होईल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितृदोष कमी करण्यासाठी गरुड पुराणाचे सुद्धा पठण करू शकता. गरुड पुराणाचे पठण केले तर पित्र्याच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्षप्राप्ती होते. तसेच या कार्तिक अमावस्येच्या दिवशी गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. चला तर मग भेटूया नवीन एका माहितीसह नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.